तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आपला मिरचीचा प्लॉट आहे. मित्रांनो, हा प्लॉट आपण आज जो आहे मित्रांनो याचा दी एंड आपण करणार आहे. तर मित्रांनो, दी एंड का करणार आहे, त्यानंतर आपलं उत्पन्न यावर्षी किती निघालं या प्लॉटमधून आणि ही शेती जी आहे मित्रांनो, मिरचीची शेती आपल्याला ही म्हणजे फायद्याची आहे की तोट्याची आहे, ही सगळं तुम्हाला माहिती मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर हा प्लॉट जे आहे मित्रांनो, मिरचीसारखं पीक जे आहे मित्रांनो उन्हाळ्यात नक्की टिकते का, हे सुद्धा अशा बऱ्याचशा माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओ मार्फत तुम्हाला मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओ जातो नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हे जे आपण मिरची पीक लागवड केली होती मित्रांनो, हे केली होती आपण अमृत पॅटर्न नियोजन, ठीक आहे. आणि अमृत पॅटर्न नियोजन मित्रांनो नक्कीच जे आपल्याला जबरदस्त असा अनुभव आलेला आहे मित्रांनो. पहिल्याच वर्षी आपल्याला कपाशीमध्ये सुद्धा जबरदस्त आपल्याला फायदा दिसून आला, त्यानंतर मिरची पिकामध्ये सुद्धा जे आहे जबरदस्त आपल्याला फायदा दिसून आला. तर मित्रांनो बघा, प्रत्येक गोष्टीची आपण मित्रांनो जर खरंच गोष्टी चांगल्या असेल तर मित्रांनो आपण त्या गोष्टीची किंवा वस्तूची आपण तारीफ करायला पाहिजे, ठीक आहे. तर मित्रांनो, अमृत पॅटर्न नियोजन जे आहे हे एक प्रॅक्टिकल नियोजन आहे, सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे. आणि नक्कीच जे आपल्या याचा फायदा यावर्षी पहिल्याच वर्षी मिरचीसारख्या पिकामध्ये एकदम सेन्सिटिव्ह क्रॉपमध्ये सुद्धा जे आहे झालेला आहे. आणि ते म्हणजे मेन म्हणजे मित्रांनो आपण हे नियोजन एकदम कमी खर्चात, ठीक आहे, एकदम अफोर्डेबल किमतीमध्ये जे आपण हा प्लॉट आपण यावर्षी पूर्ण बनवलेला होता. तरीही आपण जे आहे 100% आपण हे पॅटर्न आपण यूज केलं नाही, 50% जे आपण हे फॉलो केलं होतं. दिनेश भाऊ यांचंसुद्धा आपण आभार मानणार की त्यांनी आपल्याला वेळोवेळी जे आपण मार्गदर्शन केलं. तर मित्रांनो, हा जे आहे एकर भराचा आपला प्लॉट आहे मिरचीचा, बघू शकता दोन व्हेरायटी आपण यामध्ये लागवड केल्या. तर बघा, ही जी आहे मित्रांनो ही आहे पोपटी व्हेरायटी बघा, जी आपण पिवळी म्हणतात बरेच शेतकरी. तर मित्रांनो याची मिरची सुद्धा तुम्हाला मी दाखवतो बघा, याची जी आहे मित्रांनो अशी मिरची येते बघा, ठीक आहे. आता याची क्वालिटी सध्या घसरली आहे, पण या कलरची जी आहे याला पिवळी कलरची मित्रांनो मिरची म्हणतात, ठीक आहे. तर हे जे झाड आहे मित्रांनो हे जवळपास 4000 आपले झाडं होते. त्यानंतर आपण एक डार्क ग्रीन सुद्धा मिरची लावली होती, त्याचे सुद्धा जे आपण अर्ध झाडं आणले होते, म्हणजे पूर्ण आपण झाडं आणले होते 8600, तर 4000 रोप आणले होते आपण डार्क ग्रीन, आणि त्यानंतर बाकीचे जे आहे हे आणले होते आपण या पोपटी मिरचीचे होते, ठीक आहे. तर या 8600 झाडांमध्ये मित्रांनो आपल्याला उत्पन्न किती झालं आहे, तर मित्रांनो बघा, आज रोजी आहे 16 मे आणि 28 नोव्हेंबरला जी आपण या प्लॉटची लागवड केली होती मित्रांनो, तर जवळपास जे आहे मित्रांनो आजच्या तारखेपर्यंत 5.5 महिने या प्लॉटला झालेले आहे, ठीक आहे. या प्लॉटमधून आतापर्यंत आपल्याला जे आहे मित्रांनो 95 क्विंटल, ठीक आहे, 95 क्विंटल जे आपल्याला माल निघालेला आहे. 95 क्विंटल माल कोणता मित्रांनो, जो ताजा माल निघतो आपला, ठीक आहे. लाल मिरची आपण नाही म्हणताय, हिरवी मिरचीच आपण जे म्हणताय. टनामध्ये जर विचार केला आपण 9.5 टन जे आहे आपला माल निघालेला आहे या मिरचीमधून. मित्रांनो 95 क्विंटल जर माल विचार केला, ठीक आहे, त्यानंतर 5 क्विंटल जी आपली मित्रांनो ही जी आहे आपली लाल मिरची सुद्धा झालेली आहे. याचा भाव जे मित्रांनो यावर्षी जे आहे मिरचीचा तो विचार केला, कारण यावर्षी मिरचीला भाव जे मित्रांनो खूप समाधानकारक मिळाले. मिरचीला नक्कीच जे आहे सगळ्या शेतकऱ्यांना जो आहे भाव यावर्षी उन्हाळ्यामध्ये जे आहे चांगला मिळाला. ठीक आहे, तर मित्रांनो या चांगल्या भावामध्ये जे आपल्याला जे आहे थोडासा फायदा झाला. जर भाव यावर्षी नसता मित्रांनो तर नक्कीच जे आपल्याला म्हणजे जसं पाहिजे तसं जे आहे यामधून आपला फायदा झाला नसता जर पैशामध्ये विचार केला तर. ठीक आहे, तर मित्रांनो बघा हे होतं आपलं पहिलंच वर्ष. पहिलंच वर्ष जे आपण या पिकामधून अनुभव घेतलेला आहे तोच अनुभव तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो बघा आता 95 क्विंटल माल, त्यानंतर भावाचा विचार केला तर मित्रांनो आपण भाव बघा एकच भाव आपण घेतलेला नाही. सुरुवातीला तुम्हाला सांगतो मी जेव्हा 28 नोव्हेंबर लागवण केली त्यानंतर जे आपला माल 28 डिसेंबर आणि जानेवारी 15-16 जानेवारी आपला जो आहे पहिल्या 2 पन्न्या आपल्या या पिकामधून निघाल्या होत्या. ठीक आहे, तर तो 2 पन्न्याचा आपण जवळच्याच मार्केटमध्ये आपण एका खेडेगावामध्ये जर विकला तर त्याचा भाव आपल्याला मिळाला मित्रांनो 48 रुपये जवळपास. ठीक आहे, दुसरा जे आपला तोळा निघाला मित्रांनो ते जवळपास जे आहे 10 ते 15 जवळपास पन्न्याच्या जवळपास जे आपला तोळा निघाला त्याला मित्रांनो आपण जिल्ह्याच्या जागी नेल्यावर त्याला भाव मिळाला मित्रांनो 32 रुपये. ठीक आहे, तर आता जो हा ग्राफ जो आहे मित्रांनो 32 रुपये, 35 रुपये, 30 रुपये. ठीक आहे, त्यानंतर 38 रुपये, 40 रुपये, 42 रुपये पासून तर 65 रुपयापर्यंत आपल्याला जे आहे शेवटी शेवटी म्हणजे विचार केला तर फेब्रुवारी महिन्यापर्यंत जे आहे फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत भाव जे आहे हा चांगला होता. मार्चमध्ये सुद्धा चांगला होता. ठीक आहे, शेतकऱ्यांनी मार्चमध्ये सुद्धा चांगला भाव जे आहे मिरचीचा घेतला, पण त्यानंतर थोडा थोडा मित्रांनो जसा टेम्परेचर वाढलं त्यानंतर मिरचीची क्वालिटी जी आहे ही घसरत गेली. बघा अशी बुटकी बुटकी मिरची जी आहे मित्रांनो निघत गेली. ठीक आहे, त्या बुटक्या मिरचीला मित्रांनो आजही भाव नाही आहे. म्हणजे चांगली मिरची जर असली तर चांगल्या जर मित्रांनो चांगल्या मिरचीला 50 रुपये भाव असेल तर मित्रांनो या मिरचीला मित्रांनो खूप झाले 22-23 रुपये. ठीक आहे, त्यानंतर काही 70-80 पन्न्याचे आपण या क्वालिटीसुद्धा जे आपण माल नेला होता बघा, म्हणजे याच्यापेक्षा थोडी चांगली क्वालिटी होती, तर मित्रांनो तो त्याचा भाव जे आपल्याला 24 रुपये, 24 रुपयेसुद्धा आपल्याला मिळालेला आहे. म्हणजे बघा जास्तच नाही तर कमीसुद्धा जे आहे हे भाव होत राहतात, डिपेंडिंग ऑन आपल्या मालाची क्वालिटी कशी आहे. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी मित्रांनो हे डिपेंड करतात. बघा हे भाव जे आहे आपल्या हातचं नाही आहे, उत्पन्न आपल्या हातचा. ठीक आहे, टार्गेट तुम्ही ठेवू शकता की आपला मित्रांनो यावर्षी इतक्या टनामध्ये आपल्याला उत्पन्न घ्यायचा. जर आपण विचार केला 20 टनाचा 30 रुपयाचा भाव जर पकडला आपण शेवटपर्यंत ऑन अँड ॲव्हरेज 30 रुपये जर पकडला तर 3 2 6 म्हणजे 6 लाखाचं उत्पन्न तुम्ही एका एकरात तुम्ही घेऊ शकता. आपण एक ऑन अँड ॲव्हरेज भाव जर पकडला मित्रांनो तो पकडू आपण मित्रांनो 40 रुपयाचा. तर मित्रांनो 40 रुपये आणि 100 क्विंटल तर मित्रांनो सरळ सरळ जे आहे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. तर इतके आपले जे आहे जवळपास या वर्षी पहिल्याच वर्षी आणि 5.5 महिन्यामध्ये या रब्बी हंगामामध्ये मित्रांनो आपले पैसे झालेले आहे. ठीक आहे, तर नक्कीच आपण जे आहे ही शेती फायद्याची केली, तोट्याची बिलकुल नाही केली. आणि त्याचमध्ये आपल्याला भावसुद्धा जे आहे चांगले मिळाले, ते आपलंसुद्धा नशीब. कारण मित्रांनो पहिल्याच वर्षी मिरचीसारखं पीक घेताना आणि पहिल्याच वर्षी त्याला भाव मिळताना हे असे बरेच कमीच कमी शेतकऱ्यांना जे आहे असा वेळ जे आहे तो येतो. ठीक आहे, तर भाव जे आहे नक्कीच चांगला राहिला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा जे आहे चांगलं उत्पन्न मित्रांनो घेतलं पाहिजे, कारण तेव्हाच मित्रांनो शेतकऱ्याचा कॉन्फिडन्स जो आहे तो वाढत जात असतो. त्यानंतर आपण यामध्ये काही असे 125 झाडं आपण झेंडूचे सुद्धा लावले ते त्या झेंडूपासून सुद्धा मित्रांनो आपण जे आहे 4 ते 5 हजाराचं आपण उत्पन्न घेतलेलं आहे. त्यानंतर वांग्याचं सुद्धा आपण 125 झाडं आपण लावले ते 125 झाडं, त्याच्यामधून सुद्धा आपण जे आहे 3 ते 4 हजाराचं आपण जवळपास जे आहे उत्पन्न घेतलेलं आहे. ठीक आहे, तर असं मिळून सगळं मिळून जे आहे आपण 100 क्विंटल तुम्ही माल पकडू शकता. ठीक आहे, आणि अजूनही सुद्धा मित्रांनो बघू शकता इथे मिरच्या ज्या लागलेल्या आहे, तर अजूनही माल निघाला असता, पण मित्रांनो या मिरचीला बघा भाव मिळत नाही. त्यानंतर बघा आता जे आहे दुसरं हंगाम चालू होणार आहे आपलं, खरीपाचा हंगामसुद्धा चालू होणार. तर खरीप हंगामामध्ये आपण दुसरंसुद्धा आपण कोणतं पीक घेऊ शकतो. तर मित्रांनो त्या हिशोबाने जे आहे आपण हे मिरचीचं पीक काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. या कामासाठी जर तुम्हाला मित्रांनो मजूर पाहिजे असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी आपण एक घेऊन आलो एक जबरदस्त अशी ॲप, त्या ॲपचं नाव आहे मित्रांनो फालोप. ठीक आहे, तर मित्रांनो या ॲपवर जे तुम्हाला ऑनलाईन जे तुम्ही शेतमजूर तुमच्या शेतासाठी पाहू शकता. मजुरांना सुद्धा मित्रांनो काम पाहिजे असेल तर मित्रांनो या ॲपद्वारे त्यांना ज्या काम मिळू शकणार. फालोप ॲप जे आहे मित्रांनो तुम्ही प्ले स्टोअरवरून सुद्धा तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा जे आपण याची लिंक केली आहे मित्रांनो नक्की ओपन करा, लॉग इन करा आणि खूप सारा जे असा फायदा घ्या. आणि तुम्हाला आपल्याला हेच सांगायचं होतं की आता बघा मिरचीचा आपण प्लॉट काढणार आहे, तर आपल्याला हा व्हिडिओ बनवायचा सुद्धा होता आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगायचा सुद्धा होता की मित्रांनो बघा जे युवा शेतकरी आहे, जसं युवा कास्तकार आपल्या चॅनलचं नावच आहे, तर बरेचसे शेतकरी जे आपल्याला विचारत होते मित्रांनो की तुम्हाला उत्पन्न किती झालं, ठीक आहे, किती माल निघाला. तर मित्रांनो तेच आपण तुम्हाला जे आहे छोट्याशा शॉर्टकटमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो नक्की एक सांगतो की हे पीक जे आहे मित्रांनो चांगलं आहे, पण कधी चांगलं आहे जर तुम्ही मित्रांनो नियोजनबद्ध शेती केल्यावर. ठीक आहे, या पिकाला तुम्ही बघा पारंपरिक जे आहे पीक तुम्ही म्हणू शकत नाही. तर मित्रांनो ही शेती करायची असेल तर नक्की मित्रांनो नियोजनबद्ध शेती करा, लक्ष द्या प्रत्येक दिवशी तुमच्या प्लॉटमध्ये काय काय बदल होतात. ठीक आहे, एवढं तुम्हाला सांगायचं आहे, कारण ह्या गोष्टी मित्रांनो यावर्षी मी नोटीस केलेल्या आहे, जे नोटीस केलं आहे मित्रांनो तेच तुम्हाला मी सांगत आहे. पैशाच्या बाबतीत आर्थिक दृष्टीने जर विचार केला तरीसुद्धा जे हे पीक चांगलं आहे. तुम्ही फक्त भावाचा विचार नका करू शेतकरी मित्रांनो, तुम्ही फक्त टार्गेट ठेवा की मित्रांनो आपल्याला यावर्षी इतक्या टनामध्ये जे उत्पन्न घ्यायचं आहे. ठीक आहे, तुम्ही टार्गेट सेट करा फक्त आणि नक्कीच तुम्हाला जे हे यश मिळणार आहे. तर मित्रांनो माहिती कशासाठी नक्की सांगा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनसुद्धा दाबून घ्या मित्रांनो, कारण याच प्लॉटमध्ये आपण याच मल्चिंगच्या पिकावर जबरदस्त आपण एक नियोजन यावर्षी करणार आहे, ते बघायला तुम्ही नक्कीच पहिले सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया, धन्यवाद.